मैं हमारे अंबादास जी ने जो विचार रखे, लेकिन
आपका नाम?
जी, मैं मनीष नंद, गणेश महा।
अपमान करेंगे तो भाई ये अयोग्य बात है. मेरी आप सबसे विनंती है, कृपया समय के नजाकत को समझिए. जो प्रशासन में कार्यरत है वो भी हमारे अपने हिंदू भाई है, आप समझिए बात को, उनको भी।
हम गणपति उठाएंगे, ये अशोभनीय बात है. तो कल गणपति विसर्जन होगा नहीं, उसको अटक होंगी और उसने नॅशनल सिक्योरिटी ऍक्ट, मोक्का, ऐसे कायदे उस पर लगना. शांत राहा, शांत राहा.
बैठक होती, बैठकीत काय निर्णय झाला?
सकल हिंदू समाज म्हणून आज जालना शहरातील जे गणेश मंडळ बसलेले आहेत त्या सगळ्या नवयुवकांच्या ज्या भावना होत्या त्या भावनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना निरोप मिळाला की जोपर्यंत आमच्या आईचा म्हणजे आमच्या गौमातेचा हत्यारा जो आज प्रशासनाच्या ढिलाईमुळे आजही फरार आहे आणि जी त्यांनी तोंडाला पान पुसणारी कार्यवाही जी केली आपल्या कत्तलखाने तोडण्याची, ती सुद्धा जे ओरिजिनल कत्तलखाने जिथं गौमातेची हत्या झाली, आमच्या आईची हत्या झाली, ती जागा न पाडता प्रशासनानं सगळ्या गोष्टींना हिंदूची फसवेगिरी केलेली आहे. प्रशासन जोपर्यंत त्याला अटक करून नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट आणि मोका लावत नाही तोपर्यंत जालना शहरामध्ये गणेश विसर्जन न करण्याची भूमिका ही सर्व गणेश मंडळातील नवयुवकांनी घेतलेली आहे. ते माझ्या सोबत आहेत, त्यासाठी आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलं होतं.
काय नाव आपलं?
मी अंबादास हिम्मतराव अंभोरे, माझ्याकडे हिंदू जागरण असं एक जबाबदारी आहे प्रांताची.
उद्या जर काही कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी किंवा परिस्थिती उद्भवली तर त्याला कोण जबाबदार असणार आहे?
त्याला प्रशासन जबाबदार राहील, कारण की प्रशासनाला जर वेळोवेळी जर हिंदूवर प्रत्येक वेळेस आघात होतो, मागच्या गणपतीला सुद्धा हिंदूवर वेळ आली. मागच्या गणपतीला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय झालं, ज्या महाभारताच्या बहिणीच्या सुरक्षेसाठी जो दुकानदार पुढे आला त्या दुकानदारात त्यांनी दुकान तोडली, त्यावेळेस प्रशासनाने कोणते गुन्हा दाखल केले ते सुद्धा आज स्पष्ट करावं. ते जर म्हणत असतील हिंदूमुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडते, हिंदूंनी गाय कापून सनी आमच्या एखाद्या पोरानं व्हिडिओ करून सनी ते व्हिडिओ टाकलेला नाही, ज्यानं गौ हत्या केली, ज्यानं आमच्या आईची हत्या केली त्यानंच म्हणून हा व्हिडिओ टाकलेला आहे. मग कायदा सुव्यवस्था त्यांना बिघडायची का आम्हाला बिघडायची? हिंदूसनं कुठपर्यंत किती सहन करायचं हे आम्हाला बी आता ठरवावं लागेल.
गणेश.